नमस्कार साधकांनो, मी गौरव वडनेरे माझ्या Adhyatmik Gyan या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करत आहे. आजचा आपला विषय आहे की घराला कोहळा का बांधतात आणि त्याचे फायदे काय. साधकांनो, आपल्या सुखी घराला कोणाची तरी नजरबाधा, वास्तुदोष लागत असतो, तर शनिवारी किंवा पौर्णिमा आणि विशेष अमावस्येला एक कोहळा घेऊन मारुती मंदिरात जाऊन मारुतीच्या चरणाला स्पर्श करून शेंदुराने त्या कोहळ्यावर ओमचं चिन्ह काढायचं, त्रिशूळाचं चिन्ह काढायचं, एक भगवा झेंडा घेऊन त्या झेंड्यावर जय श्रीराम लिहायचं. हे सर्व हातामध्ये पकडून मारुतीला अकरा प्रदक्षिणा मारायच्या. त्यानंतर तो कोहळा घराच्या मुख्य दरवाजाला टांगून द्यायचा आणि तो भगवा झेंडा घराच्या मुख्य छतावर लावून द्यायचा. अशाने घरावरती करणीबाधा नष्ट होते. साधकांनो, घरात बांधलेला कोहळा सडल्यास तो पुन्हा अमावस्येला बदलावा. ज्या दिवसापासून कोहळा सडायचा बंद झाला असेल, कोहळा संपूर्णपणे सुकला असेल, त्यावेळेला असे समजले जाते की घरावरील करणीबाधा, नजरदोष दूर झालेला आहे, घर प्रसन्न झाले आहे. माझ्या Adhyatmik Gyan या यूट्यूब चॅनलला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.